बर बर खाऊ आणते. सांगू चालले नी तू जादूला, मी बाहेर जाते तुला खाऊ आणते. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आम्ही आहे वाघोलीमध्ये. काल रात्री आम्ही राणी दिदी आणि शौर्याच्या बड्डेसाठी आलो होतो. बड्डे सेलिब्रेशन झालं काल, खूप एन्जॉय झालं सगळ्यांचा आणि रात्री आम्ही इथेच मुक्काम केला. आता झालेलं आहे सकाळ आणि आम्ही उठून निघालेलो आहे परत घरी जाण्यासाठी. घरी जाऊन परत मला ड्युटीला पण जायचं आहे, तर चला आता निघूया लगेच. ही राणी दिदींनी लावलेली फुलांची झाडं खूप छान दिसत आहेत. काल रात्री पण मी व्हिडिओ केला पण त्यावेळी अंधार पडला होता. आता सकाळ झाली आहे तर फ्रेश वाटत आहेत. पार्किंगमध्ये पोहोचलोय आणि कॅबची वाट बघतोय. कॅब बुक केली घरातून पण अजून आली नाहीये, जायला पण उशीर होतोय. बघूया आता.
हं? राहायला येतीस ना? हं? मग ही दोघांना जॉब असतोय, तू नाही येते का? तू आणि आई येते? आई, आजी येतात? राहणार मग? मग मी तुला नेते गार्डनला.
हा आहे राणी दिदींच्या सोसायटीचा व्ह्यू, छान दिसतोय.
आता लावणार
सोसायटीमध्ये छान झाडं लावलेली आहेत. आलेली आहे आपली गाडी, चला आता निघूया. बाय.
ती दे.
माझी बॅग घेऊन मागली.
हम्म.
पोहोचलेलो आहे घरी. सकाळ सकाळ होती त्यामुळे लवकर पोहोचलो. घरी येऊन आता चहा बनवलाय. अगोदर चहा घेतो आणि मग आवरायचं. चला चहा घ्या. आंघोळ करून फ्रेश झाले आणि आता निघालेले आहे हॉस्पिटलला. ड्युटीला जायला जरा लेट झालाय पण गेलं पाहिजे आपल्याला. आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे जेवणासाठी बनवलेला आहे वरईचा भात. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. टिफिन पॅक करूया आणि आता निघूया.
अरे वा वा.
ड्युटी करून मी आलेले आहे घरी. आज मी हॉस्पिटलला खूप लेट गेले होते, त्याच्यामुळे डायरेक्ट घरीच आले. जर जिमला जात बसले तर घरी यायला परत उशीर होईल, त्यामुळे डायरेक्ट घरी आलेले. या ठिकाणी माझा चहा बनतोय. आज मी दोन वेळा चहा घेणार आहे दिवसातून, म्हणजे सकाळी एकदा घेतला, आज उपवास होता म्हणून त्यामुळे चालतं एवढं. मला वाटतंय पावसाळा सुरू झाला आता. बाहेर पाऊस पडू लागलेला आहे हलका हलका. लोकांनी छत्र्या देखील बाहेर काढल्यात आपल्या.
खूप भूक लागली आहे, त्यामुळे खाण्यासाठी भाजलेला आहे मखाना. घरात आलं की स्त्रियांची कामं चालू होतात. इकडे मशीन लावलेली आहे. इकडे मी शेंगदाणे भाजायला ठेवलेत, एकदम बारीक गॅसवर यांना निवांत भाजू द्यायचं. घरातली कामं करत करतच थोडा वर्कआउट पण करूया, कारण आज जिमला गेले नव्हते तर वर्कआउट काहीच नाहीये. चला आता सुरू करूया. व्यायाम करून झाला आणि नित्तू झोपली होती, ती पण उठली. मग मी सगळ्यांनी आवरले आणि आम्ही निघालेलो आहे बाहेर. बाहेर जायचं आणि मंदिरातून दर्शन घेऊन यायचं. येताना काही भाजीपाला वगैरे भेटला तर तेही घेऊन यायचं. चला आता निघूया. आणि नित्तू दोघं आवरून बसलेले आहेत. चला पटकन चला, आम्ही जाऊन येतो बाहेर.
खावान ते म्हणली ना.
सांग ना काय. बर बर खाऊ आणते. सांगू चालले नित्तू जादूला, मी बाहेर जाते तुला खाऊ आणते. होय काय आणते खाऊ? विकी आणते. बर. आता आम्ही पोहोचलेलो आहे विठ्ठलवाडी येथे, विठ्ठलाच्या मंदिरात आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात आता आम्ही दर्शन घेणार आहे. चला जाऊया.
काय?
घरी जायचं आता. चला, छान दर्शन झालं मंदिरात, मस्त वाटलं. यावेळी आम्ही पहिल्यांदाच आलो असेल, मस्त वाटलं. तुला कसं वाटलं? बाहेरून जाऊन घरी आलोय. आता गणपती बाप्पाची आरती करूया घरच्या. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जयके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत.
आजच्या जेवणासाठी मी बनवलेला आहे पालक सूप आणि फ्राईड पनीर आहे. एक आंबा चिरून घेतलेला या ठिकाणी. चला आता देवाला नैवेद्य दाखवूया. आत्या आणि nikhilसाठी मी चकुल्या, आत्याने चकुल्या केलेल्या, तर त्याचा पण नैवेद्य दाखवला. हे जे बनवले त्याचं देखील नैवेद्य दाखवूया आपण. नित्तू पाच वाजता झोपलेली, ती रात्री आठ वाजता उठली आणि आता तिचा खेळण्याचा चांगलाच मूड झालेला आहे. तिला झोपूया म्हटलं तर ती म्हणते की आई खेळायचं. तर आता नित्तूसोबत खेळत बसायचं. कशी खेळते बॉल दाखव बाळ, कसं खेळतो.
Neetu सोबत जरा वेळ खेळायचं आणि त्यानंतर झोपायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.